नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधल्या किल्ले सिंधुदुर्गवरील छत्रपती श्री शिवराजेश्वर मंदिराला मनसे पक्ष निरीक्षक व कामगार सेनेचे सरचिटणीस गजानन राणे व इतर मनसे पदाधिकारी तसंच मनसैनिकांनी भेट दिली. शासनाकडून छत्रपती श्री शिवराजेश्वर मंदिरातील पूजा अर्चना विधीसाठी व देखभालीसाठी वार्षिक केवळ 6,000 रुपये इतके तुटपुंजे मानधन दिले जाते, म्हणून मनसेतर्फे 25,000 रुपयांची रोख रक्कम देणगी मानधन पुजारी सयाजी सकपाळ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. पूजा अर्चना आणि देखभालीसाठी हे मानधन आणि ही रक्कम दरवर्षी वाढत्या पटीत दिली जाईल, असेही पक्षनिरीक्षक व कामगार सेनेचे सरचिटणीस गजानन राणे यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी पक्षनिरीक्षक व कामगार सेनेचे सरचिटणीस गजानन राणे यांच्यासोबत मनसे नेते संदीप दळवी, संपर्क अध्यक्ष नंदकिशोर तळावडेकर, सत्यवान दळवी, महेश परब, जिल्हाध्यक्ष धीरज परब, महिला जिल्हाध्यक्ष मोनिका फर्नांडिस, उपजिल्हाध्यक्ष गणेश वाईरकर, मनसे मालवण माजी शहर अध्यक्ष विशाल ओटवणेकर, कुणाल किनळेकर, चंदन मेस्त्री, तालुकाध्यक्ष प्रीतम गावडे, संतोष मयेकर, मिलिंद सावंत, हेमंत जाधव, जिल्हा सचिव बाळा पावसकर, सचिन सावंत, गुरुदास गवंडे, पास्कल रॉड्रिक्स, कुणाल माळवदे, अभिजित मेतर, हर्षद परब, चिन्मय नाडकर्णी आणि इतर पदाधिकारी आणि मनसैनिक उपस्थित होते.